आता एक अत्यंत खळबळजनक बातमी आहे. एका न्यायाधीशालाच ड्रग्ज प्रकरणामध्ये बडतर्फ करण्यात आलंय. हा न्यायाधीश कोर्टामध्ये ड्रग्ज संदर्भातले पुरावे म्हणून जे पुरावे सादर केले जायचे ते ड्रग्ज हा न्यायाधीश जप्त करायचा आणि नशेच्या बाजारात विकायचा. अखेर बॉम्बे हायकोर्टानं या ड्रग्ज पेडलर न्यायाधीशाला बडतर्फ केलेलं आहे. तर आणखीन एका प्रकरणात सुद्धा न्यायाधीशावरती लाच घेतल्याप्रकरणी बडतर्फीची कारवाई करण्यात आली आहे. पाहूयात कोण आहेत हे दोन्ही न्यायाधीश.
न्यायाधीशच निघाला ड्रग पेडलर. कोर्टात सादर झालेले ड्रग्ज विकायचा नशेच्या बाजारात. नशेचा कारभारी न्यायाधीशाचा पर्दाफाश. एक न्यायाधीशच ड्रग्जचा कारभार करत होता. यंत्रणेच्या नाकावर टिचून या न्यायाधीशांचे हे नशेखोरीचे काळे धंदे सुरू होते. या न्यायाधीशांची ड्रग्ज कारभाराची मोडस ऑपरेंडी अत्यंत धक्कादायक होती. इरफान आर शेख मुंबईच्या बॅलॉर्ड पियर न्यायालयात ॲडिशनल मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट म्हणून कार्यरत होते. त्यावेळी शेख यांच्याकडे अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एन डी पी एसची म्हणजेच ड्रग्ज संदर्भातील प्रकरणं सुनावणीसाठी यायची. त्यावेळी न्यायालयात जे ड्रग्ज जप्त केले जायचे त्या ड्रग्जची हे न्यायाधीशच तस्करी करायचे आणि नशेच्या बाजारात विकायचे. एवढंच नव्हे तर न्यायाधीश शेख स्वतः अंमली पदार्थांच्या प्रभावाखाली असल्याचं पॅथॉलॉजी टेस्टमधनं सिद्ध झालं होतं.
ह्यांनी बॅलार्ड पियर मॅजिस्ट्रेट कोर्टात असताना नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या ज्या कन्साइनमेंट सीज होतात त्या त्यांच्यावर ह्यांची सही लागायची सील करताना आणि नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या ऑफिसरची सही लागायची. त्या फोडून त्यांनी त्यातलं कोकेन फिल्म स्टार्सना विकलं आणि स्वतःही खाल्लं. त्यांना सवय लागली. मग त्यांना एक दिवशी कॉर्डेलिया क्रूजवर अटॅक आला. त्या अटॅकमध्ये त्यांनी कोकेन खाल्ल्याचा रिपोर्ट, युरिन रिपोर्ट नंतर.
शेख यांच्या प्रकरणात आणखी एक मोठा ट्विस्ट आहे. कॉर्डेलिया क्रूजवरच्या त्या ड्रग्ज पार्टीत शेख उपस्थित होते असाही आरोप आहे. पण एनसीबीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना छाप्यातनं बाहेर काढल्याची चर्चा आहे. या संदर्भातली याचिका हायकोर्टात दाखल झाली होती, ती अजूनही प्रलंबित आहे.
न्यायाधीशांनी ड्रग्ज कुठं सेवन करावं तर ते कॉर्डेलियामध्ये, ते तर तुमच्या लक्षात आलंच आहे, जिथे शाहरुख खानचा मुलगा हा कथितरित्या ड्रग्ज घेताना आढळून आला, त्याच कॉर्डेलिया क्रूजवरचं हे प्रकरण. आणि ज्यांनी ही कारवाई केली त्या नार्कोटिक्स डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी ह्या जज महाशयांना तिथून बाहेर काढलं, असं केतन तिरोडकर जे याचिकाकर्ते त्यांचं म्हणणं आहे. आणि तिथून मग नायर हॉस्पिटलच्या सातव्या मजल्यावरती गुपचूप भरती केलं. गुपचूप भरती केल्यानंतर, कारण त्यांना तिथे अटॅक आला होता, हेही आणखी नवीनच आहे. आणि मग त्यांचा जो अहवाल माझ्या हातामध्ये आहे, जो हिंदूच्या हॉस्पिटलचा आहे, त्या हॉस्पिटलच्या अहवालामध्ये असं लक्षात येतंय की त्यांच्या युरिनमध्ये ह्या ड्रग्जचे अंश सापडले.
ते केतन तिरोडकर यांना दुसऱ्या एका न्यायाधीशांनी नेऊन दिले, ज्याच्या आधारावरती हायकोर्टामध्ये याचिका दाखल झाली तीन वर्षापूर्वी, ज्याची अद्याप सुनावणी नाही आहे. पण ह्या सगळ्या प्रकरणाची पडताळणी करून बॉम्बे हायकोर्टानं शेख यांना घरचा रस्ता दाखवला. किती धक्कादायक.
तर दुसरे बडतर्फ झालेले न्यायाधीश म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या जिल्हा आणि सत्र न्यायाधीश धनंजय निकम. निकम यांच्यावर लाचखोरीचा गंभीर आरोप आहे. एका फसवणूक प्रकरणात जामीन देण्यासाठी निकमांनी पाच लाखांची मागणी केली होती.
निकमांची गंमत अशी की त्यांनी लाच घेण्यासाठी एजंट नेमले होते. खरात नावाचे दोन, बहुतेक एकाच कुटुंबातले दोन सदस्य, ते हे एवढंच काम करायचे. संयुक्ता होळकर नावाची चोवीस वर्षाची मुलगी आहे, तिच्या वडिलाला म्हणजे राजेंद्र होळकरांना कुठल्या तरी प्रकरणामध्ये अटक झाली होती आणि त्यांना बेल हवा होता. त्या जामिनासाठी जर जामीन मंजूर करायचा असेल तर तुला एवढे पैसे द्यावे लागतील असं धनंजय निकमांनी ह्या मध्यस्थाच्या मार्फत सांगितलं. अर्थात पुणे ए सी बीनं ह्या संदर्भातलं आधी व्हेरिफिकेशन केलं, कॉल रेकॉर्ड्स केले, त्याचे ऑडिओ डिजिटल व्हॉइस रेकॉर्डिंग करून मगच ती कारवाई केली. आणि कारवाई करत असताना साताऱ्याच्या मुख्य चौकामध्ये पैसे घेत असताना पकडले गेले एजंट.
डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पुणे एसीबीनं निकमांची चौकशी केली, पुरावा मिळवला. निकम यांनी सत्र न्यायालय आणि हायकोर्टात अटकपूर्व जामिनासाठी धाव घेतली, पण दोन्ही ठिकाणी नकार मिळाला. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये हायकोर्टानं त्यांना दिलासा नाकारला. हायकोर्टाच्या शिस्तपालन समितीनं चौकशी करून अहवाल सादर केला. हायकोर्टाच्या शिस्तपालन समितीनं दोघा न्यायाधीशांची चौकशी केली आणि दोघांनाही एक ऑक्टोबरपासून पदमुक्त करण्यात आले. हे दोन्ही न्यायाधीश न्यायव्यवस्थेच्या उच्च पदांवर होते, पण न्यायाधीशांच्या अशा कृत्यांमुळे न्यायाची मंदिरं कलंकित होत आहेत. आता बॉम्बे हायकोर्टानं या प्रकरणी कठोर कारवाई केली आहे. अशा कारवाया न्यायव्यवस्थेची शुद्धता टिकवण्यासाठी आवश्यक आहे, पण प्रश्न उरतो, अशी अजून किती प्रकरणं लपलेली आहेत? Rahul Kulkarni, N D T V Marathi.